नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
लोकसभेच्या निवडणुकीला रंग चढला असून एकमेकांवर चिखलफेक होत असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह व्यक्त केल्याने बाळासाहेबांची शिवसेनाचे युवा क्षेत्रात संतापाची लाट पसरली आहे. डोंबिवलीतील युवा सेनाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने मध्यवर्ती शाखेबाहेर केले. आदित्य ठाकरे विरुद्ध घोषणा देत आदू बाळ, पेंग्विन आणि महाराष्ट्राचा पप्पू म्हणून घोषणेत नावाने आंदोलन करण्यात आले. यावेळी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरेंवर टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन आदित्य ठाकरे यांनी टीका केल्याने संतापलेल्या युवा सेनेतर्फे हे जोडेमारो आंदोलन डोंबिवलीत करण्यात आले. यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, जिल्हा सचिव राहुल म्हात्रे, शहर अध्यक्ष सागर जेधे, उत्तर महाराष्ट्र निरीक्षक अभिषेक चौधरी, शहर समन्वयक दिलीप सामंत, उपशहर अध्यक्ष ओमकार कदम, परेश म्हात्रे, विभागाध्यक्ष करण कोतवाल, उपशहर अध्यक्ष अर्जुन माने, विभागाध्यक्ष राहुल कदम, अर्चित कठोतकर यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी म्हणत असतात आणि ते का- दाखवून देत असतात.
इकडे बघ ना सागर, इकडे बघ.
ते नेहमी आपल्या कामातून बोलत असतात. ते सहसा कोणावर टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडत नाहीत. परंतु की या लोकांना जी सत्ता गेल्यामुळे जे एक पिसाळलेला कुत्रा असतो त्याप्रमाणे ही लोक आता वेडी झालेली आहेत आणि यांच्याकडे सांगायला काही कामं नाही आहेत.
आपलं बूम वरती घ्या ना.
त्यामुळे फक्त हे खालच्या पातळीवर टीका करणं. आता यांच्याकडे राहिलेत कोण? एक तो राऊत ज्याला कोण विचारत नाही आणि एक अंधारे मॅडम. या यांच्या नेतृत्वात हे आदुबाळ काय शिकणार? हेच शिकणार. ह्याच्या पुढे जाऊन यांना कामं करायची तर यांची हिंमत नाही किंवा जनतेसाठी उतरायची हिंमत नाही. जो माणूस जनतेसाठी उतरतोय त्याच्यावर एवढ्या खालच्या पातळीची ही लोकं टीका करतात. आणि याच्यासाठी युवा सेना नाही, हा सामान्य जनताच त्यांना उत्तर देईल. आतापर्यंत यांनी सुधारायला पाहिजे होतं. जी आहे नाही शिल्लक सेना जी राहिली आहे ना, ती अशा व्यक्त वक्तव्यामुळे राहिलेली शिल्लक सेना पण संपेल. आणि यापुढे हे गांधी परिवाराकडून किंवा राहुल गांधींकडून नेतृत्वाखाली यांच्या काम करतात ही लोक, ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना म्हणजे आयुष्यभर ज्यांना दारात पण उभं केलं नाही. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की अशी वेळ आली तर मी माझं शिवसेना हे दुकान बंद करीन, पक्ष पक्ष बंद करीन माझा वेळ आली तर, पण आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन कधी बसणार नाही. आज हे आदूबाळ हे बाळासाहेबांचे विचार तर यांनी मातीमोल केलेलेच आहेत, पण तेच विचार जप जपतायत सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या मागे खंबीर उभा आहे समस्त शिवसैनिक आणि समस्त जनता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी आमच्या
कार्यसम्राट अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल काही क- गैर अ, वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज युवासेना रस्त्यावर उतरलेली आहे. आदित्य ठाकरे हे जे आहेत, त्यांनी त्यांच्या बाबांचे संस्कार, म्हणजे ज्यांना टोमणे सम्राट म्हटलेलं जातं या महाराष्ट्रात, त्यांचे संस्कार घेतले, पण ते त्यांच्या आजोबांचे संस्कार घेण्यात चुकलेले आहेत आणि ते कोणत्याही लायकीचे राहिलेले नाही आहेत. आणि आमचे साहेब जे दिवस रात्र काम करतायत, त्यांच्यावर त्यांना बोलायची एवढी त्यांची आता कुवतही राहिलेली नाही आहे, पण तरी ते कुठेतरी त्यांचं तोंड चालवतात आणि त्यासाठी त्यांना युवा सेनाच काफी आहे त्यांना हे उत्तर द्यायसाठी. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांनी आमच्या साहेबांवर कधीच बोलावं नाही. आमच्या साहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत आणि त्यासाठी युवासेना जे आहे ते सतत साहेबांच्या पाठीशी उभी राहील आणि आदित्य ठाकरेंसारख्या जे गैरवर्तन करणार असतील त्यांना उत्तर देण्यासाठी युवासेना नेहमीच सज्ज असेल.
यांच्यासोबत त्यांच्या विरोधात आज एक आंदोलन करण्यात आलं. त्याचं कारण म्हणजे त्यांनी खालच्या दर्गे दर्जाची टीका ही सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या विरोधात केली होती. खरं बघायला गेलं तर त्यांनी जो शब्द वापरला नीच, नीच कृत्य हे कोणाचं आहे तर त्यांच्या स्वतःचंच आहे. दिशा सालियन प्रकरण असेल, कोविड काळातील घोटाळे असतील, म्हणजे मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे ह्यांची टोळी आणि ते दुसऱ्यांवर असे शब्द वापरतात, ही खरंच लज्जास्पद गोष्ट आहे. त्यांना भान राहिलेलं नाही आहे ते कुठल्या शब्द कुठले शब्द वापरतात, कुठली भाषा करतायत. लोकांची कधी सेवा केलेली नाही, काय केलेलं नाही, लोकांना त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळे असे शब्द मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी वापरले, ते आम्हाला पटलेलं नाही आहे, कोणालाच पटणार नाही मुख्य म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला. त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.